जलजीवन'चे पेडणेकर रावसाहेब रिटायर होत आहेत? निरोप समारंभातच मुदतवाढीचे वेंगुर्लेकरांकडून संकेत. पोलादपूरच्या प्रस्तावित विस्तारित नळपाणी योजनेसाठी कळंबेंची मागणी. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर नळ देण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेनुसार तालुक्यातील त्रेपन्न कोटीच्या सत्तावन्न नळपाणी योजनांवर काम करणारे पेडणेकर हे रिटायर होत असल्यानं त्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन लोहारमाळ येथील एका फार्म हाऊसमध्ये करण्यात आलं होतं.
जसं आमच्या जाधव मॅडम त्यांच्या लेवलला पेडणेकर साहेबांना जून जुलैपर्यंत आपण ठेवावं आणि या तालुका अनेक अधिकाऱ्यांनी पाहिलेला आहे, सगळ्यांनी पाहिलं.
मात्र पोलादपूर तालुक्यातील काही प्रस्तावित विस्तारित नळपाणी योजना पूर्ण होण्यासाठी पेडणेकर रावसाहेबांसारख्या कर्तव्यदक्ष अभियंत्याची आवश्यकता असल्याचं सांगून पेडणेकरांना एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या निरोप समारंभाच्या भाषणात त्यांनी केली.
मला वाटतं बिराजदार साहेबांनी बघितलेलं आहे, म्हात्रे साहेबांनी बघितलं आहे, कांबळे साहेबांनी बघितलं आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे.
आणि वरिष्ठ अभियंता वेंगुर्लेकर यांनी त्यांच्या भाषणात तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत पेडणेकर यांना मुदतवाढ देण्याचे संकेत दिले. त्यामुळे पोलादपूर तालुक्यातील उपस्थित पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांना जलजीवन'चे पेडणेकर रिटायर होत आहेत का की कसं याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली होती. पोलादपूर तालुक्यात अलिश फार्महाऊसमध्ये झालेल्या जलजीवन'चे पेडणेकर रावसाहेब यांचा निरोप समारंभाला त्यांनी पाणी पाजलेल्या विविध गावातील लोकप्रतिनिधी, सरपंच, राजकीय कार्यकर्ते तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. व्यासपीठावर जलजीवनचे वरिष्ठ अभियंता वेंगुर्लेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख निलेश अहिरे, पंचायत समितीचे माजी सदस्य यशवंत कासार, मोरगिरीचे माजी सरपंच जगन्नाथ वाडकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाठ तसेच विविध अधिकारी पेडणेकर रावसाहेब सपत्नीक उपस्थित होते.
तालुक्यातल्या जनतेच्या वतीने, बेचाळीस ग्रामपंचायतीच्या वतीने पेडणेकर साहेब त्यांचा परिवार निवृत्तीनंतर त्यांचं आरोग्य, तर तो माणूसच मी बराच वेळ बोलू शकतो त्यांच्यावर, बराच वेळ. असे अनेक प्रसंग आहेत या माणसाला मी समोर बघितलेला आहे, पण ते धाडसी झालेलं आहे, शंभर टक्के धाडसी आहे आणि ते धाडसीच राहा बिनधास्त तुम्ही आता. त्यामुळे तुमचं जो अनुभव आहे, तर अनुभव आता आमचे बघा पालकर साहेब आहेत, पत्रकार, सिनियर पत्रकार आहेत. आज पत्रकार बरेच आहेत, नवीन रोज पत्रकार निर्माण होत आहेत, परंतु सिनियर जे आहेत ज्यांना अनुभव आहे, वेगवेगळे साहेब तुम्हाला का ठेवले कार्यकारी अभियंता म्हणून, तर तुम्हाला अनुभव होता, तेव्हा सगळ्यांनी तुमची शिफारस केली आणि ते त्यांनी काम पूर्वी केलं होतं बांधकाम विभागात आणि प्रमोशन झालं आणि एम आयला त्यांना टाकलं ते पोलादपूरला आणि तालुक्यामध्ये फेब्रुवारी महिना आला की पाणी टंचाई सुरू होते, टँकरची मागणी होते आणि शासनाच्या राष्ट्रीय जलजीवन अभियान योजना, राष्ट्रीय पेयजल टप्पा क्रमांक दोन शेवटची योजना त्यांना लाभली आणि त्यांच्या त्या दरम्यान राष्ट्रीय जलजीवन अभियान ही योजना आली. या योजनेचा सर्वे झाला एका कंपनीद्वारे. तुमचे मावरे साहेब गेले काय आहात ना? आणि सर्वे झाल्यानंतर चुकीचा सर्वे झाला तो. आणि ज्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या योजना मंजूर झाल्या आणि प्रत्यक्ष काम करायला ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टर गेले टेंडर झाल्यानंतर, तर एखाद्या ठिकाणी टाकी नाही, विहीर नाही, ज्या ठिकाणी बोरवेल लागतच नाही, पाणी लागत नाही, त्या ठिकाणी बोरवेल पकडली होती. मग अशा अवस्थेमध्ये काय पर्याय करायचा? म्हणून मी आवर्जून सांगेन, वेंगुर्लेकर साहेब या ठिकाणी आहेत, आपण आमदार साहेबांच्या साक्षीने आढावा घेतला होता महाडला.
मी म्हणलं पेडणेकर सांगितलं, पाणी असेल तिथे भांडत नाही बसायचं. मी त्यांना एवढं सांगितलं, पाणी असेल तिथे भांडत बसायचं नाही, पाणी नसेल तिथे भांडण करायला जायचं आपण. तर पाणी कुठे नाही? हे बघा, पेडणेकर महाड पोलादपूरच्या पट्ट्यात पाणी कमी प्रमाणात आहे, तिकडे टंचाईची गाव आहेत आणि मला तर वाटते तुम्ही तिकडे सेवा केलेली चांगली राहील. पहिले ते तयार नव्हते ना, माणगाव तरी करा सर, पनवेल नको, पेण नको, माणगाव तरी करा. अरे माणगाव पण नको, तू महाड किंवा पोलादपूरला काम करायचं. आणि महाड सब डिव्हिजन अंडर पोलादपूर होतं तेव्हा. त्यांना अक्षरशः मी खूप तयार केलं त्यांना, म्हणजे मी माझ्या स्वतःचा मोठेपणा सांगत नाही, पेडणेकर म्हणजे जवाहरगिरीच्या व्यतिरिक्त कोणतंही काम करत नसायचे ते, फक्त त्यांचा पॅटर्न ठरलेला असायचा जवाहरगिरी, तेव्हा जवाहरगिरी असायची आपल्या साहेब. आणि ते करत असताना मी पेडणेकरांना बोललो की सांगितलं, बाबा तुम्ही महाड साईडला काम करा, बऱ्याचशा गाववाड्या टंचाई आहेत. तर महाडला काम करत करत असताना त्यांना सगळ्यात चांगलं तयार केलं. सीओनच्या एक दिवस सीओनचे ते नेले त्यांना, मी असं असं हे करणार, सीओ पण बघत बसले त्यांच्याकडे, महाड पोलादपूरला काम करणार, कारण त्यांची एकदम मूर्त एकदम छोटीच ना, त्यामुळे आणि महाड पोलादपूरला काय काम सगळ्याच गोष्टी. पण पेडणेकरांच्या बाबतीत बोलायचं झालं, त्यांनी खूप सगळ्या गोष्टी, म्हणजे मला जो शब्द दिला, बाबा मी महाड पोलादपूरला काम करतो, सगळ्या गोष्टी तयार होतो, पण त्यांनी मनाची चांगली सांगड घालून चांगलं त्यांनी ते पोलादपूरला काम केलं. पोलादपूरला काम करत असताना माननीय आता सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य माजी कळंबे साहेबांनी सांगितलं की त्यांची मार्चपर्यंत करा, मी तर मार्च नाही तीस जूनपर्यंत त्यांची सेवा कशी आपल्या त्यांची चालू ठेवता येईल.